नांदेडच्या नायगाव तालुक्यातील धनंज या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू असून गावातील काही वार्डात अंतर्गत पाईपलाईन करण्यात आली आहे. मात्र ही पाईपलाईन ही अतिशय निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. केंद्र सरकार पुरस्कृत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना हर घर नल से जल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पाणी पुरवठा करण्यासाठी राज्यातील ग्रामीण भागात 2024 पर्यंत प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान 55 लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करण्याचे जलजीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानुसार नांदेडच्या नायगाव तालुक्यातील धनंज या गावामध्ये पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू असून गावातील काही वार्डामध्ये अंतर्गत पाईपलाईन करण्यात आली आहे. मात्र पाईपलाईन ही अतिशय निकृष्ट दर्जाची झाली, योग्य प्रमाणात खोलवर केली नाही, दर्जेदार पाईप वापरले नाहीत, त्यामुळे आगामी काळात ही पाईपलाईन कुचकामी ठरणार म्हणून ग्रामपंचायत सदस्य गोपीनाथ हंबर्डे यांच्यासह गावातील नागरिकांनी संबंधित गुत्तेदाराच्या प्रती तीव्रपणे रोष व्यक्त केला आहे. पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अभियंता, गावातील सरपंच, ग्रामसेवक, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष घालून येथील पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.